दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर.
कोल्हापूर महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील कन्या प्रभाग क्रमांक 13च्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेची सेवा करण्यासाठी मी भाजपकडून कोल्हापूर महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक लढवणार आहे. निश्चितच जनता मला साथ देईल, अशी माहिती भाजप महिला आघाडीच्या जिल्हा चिटणीस सौ स्वाती संतोष कदम पोळ यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिली. त्या पुढे म्हणाल्या की गेली 13 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचे काम करत असून यासाठी मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रदेश सचिव महेश जाधव आणि भाजपचे नेते राहुल चिकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करताना आरोग्य शिबिरे, मोदी सरकारच्या विविध योजनांचा लाभ लोकांना दिला. पक्षाच्या सर्व आंदोलनात सहभाग घेतला. कोरोनाच्या काळात प्रभागात सॅनिटायझरचे वाटप आणि रुग्णांना दवाखान्यात दाखल केलेले बी न्यूज चॅनल गृहशोभा कार्यक्रमाचे आयोजन केले. महिलांसाठी भागीरथी संस्थेमार्फत विविध प्रशिक्षणे दिली. कलश यात्रेचे आयोजन केले. मन की बात कार्यक्रमाचे आयोजन केले. आशा सेविकांनी कोरोनाच्या काळात चांगले काम केल्याबद्दल त्यांना सन्मानपत्र दिलेत. परिचारिका दिन, बालदिन साजरा केला जातो. माझ्या प्रभाग क्रमांक 13मध्ये येणारा भाग म्हणजे जवाहर नगर, शरद मुल्ला सरनाईक वसाहत, खानबाग, विश्वकर्मा हाऊसिंग सोसायटी, मंडलिक गल्ली, मंगेशकर नगर, प्रॅक्टिस क्लब या काही भागात भक्ती पूजा नगर, शास्त्रीनगर, आयसोलेशन दवाखाना परिसर, चिले कॉलनी, नेहरू नगरसह काही भाग येतो. या प्रभागात सुमारे 28,500 मतदार येतात. या परिसरात माझा चांगला संपर्क असून येथील अनेक लोकांची पक्षाच्या माध्यमातून मी कामे केली आहेत. तसेच या प्रभागाचा नवीन विकासाचा आराखडा बनवून जास्तीत जास्त या परिसराचा विकास करण्यासाठी संकल्प असून मी देत असलेल्या भेटीगाठी जनतेचा प्रतिसाद मला असून महापालिका निवडणुकीमध्ये मला प्रतिनिधित्व देतील अशी मी आशा बाळगते, अशी सौ ग्वाही स्वाती कदम पोळ यांनी माहिती दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी सौ स्वाती संतोष कदम पोळ, प्रभाग क्रमांक 13मधून इच्छुक उमेदवार आहे. आगामी निवडणूक महानगरपालिका निवडणूक साठी मी इच्छुक उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 13 हा मागासवर्गीय आरक्षण पडलेला आहे.
गेली 13 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी कार्यरत आहे. मी सध्या भारतीय जनता पार्टी महिला आघाडी चिटणीस आहे व गेली 3 वर्ष मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष होते. त्या माध्यमातून मी गेली 13 वर्ष कार्यरत आहे. माननीय धनंजय महाडिक साहेब, माननीय अमल महाडिक साहेब, माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, माननीय महेश जाधव साहेब, माननीय विजय जाधव साहेब आणि ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील साहेब, माननीय अरुंधती महाडिक साहेब, माननीय शौमिका वहिनी व सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यातून, यांच्या साथीने व यांच्या मदतीने मी माझ्या प्रभागात, माझ्या भागात भरपूर काम केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आत्तापर्यंत भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कॅम्प घेतलेले आहेत. महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रम असू देत, पैठणी साडीचे कार्यक्रम असू देत, अरुंधती वहिनींच्या माध्यमातून जे जे कॅम्प महिलांसाठी घेता येतील ते सगळे मी कॅम्प घेतलेले आहेत. रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, शिवाय आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. आयुष्यमान कार्ड, जे मोदी साहेबांनी आयुष्यमान कार्डाचं जी योजना चालू केली ती योजना राबवलेली आहे. शिवाय साहेबांच्या मदतीने, चंद्रकांतदादांच्या मदतीने भागामध्ये ज्या ज्या पद्धतीच्या मदती लागतील त्या मदत कार्य केलेलं आहे. शिवाय ज्या महिलांना गरजा पुरवायच्या असतात, ज्या अडचणी असतात त्या अडचणींसाठी मी नेहमी उभी असते. माननीय धनंजय महाडिक आणि अरुंधती महाडिक वहिनी यांच्या सहकार्यातून जे जे शक्य आहे ते केलेलंच आहे. शिवाय शौमिका वहिनी माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला, अमल साहेब प्रत्येक कार्यक्रमाला हे उपस्थित असतातच. कार्यक्रमाचं माझ्या स्वरूप महिलांसाठी जास्त प्रमाणात असतं, कारण घर सांभाळणारी ही महिलाच असते आणि महिलांच्या माध्यमातूनच सगळ्या गोष्टी होत जातात. लाडक्या बहिणींसाठी जे काही फॉर्म असतील ते सुद्धा मी भरलेले आहेत आणि प्रत्येक योजना ह्या प्रत्येक भागातील नागरिकांच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करते. सोशल मीडियामार्फतही पोहोचवायचं काम करते. आलेली प्रत्येक योजना प्रत्येक महिलांच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करते. माझ्या भागातील आशा वर्कर व आरोग्याचे जे डॉक्टर्स आहेत किंवा सिस्टर्स आहेत सावित्रीबाई फुलेचे आयसोलेशनचे, त्यांच्या माध्यमातूनही भरपूर कार्यक्रम घेतलेले आहेत, कॅम्प राबवलेले आहेत. करोनाच्या काळामध्ये ज्या ज्या सुविधा द्यायच्या होत्या त्या सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. आणि पुन्हा आता जर कोणते काम करायचं झाले तर निस्वार्थपणे मी काम करणार आहे. याच्या आधीसुद्धा निस्वार्थपणे काम केलेलं आहे. मला जर पक्षाने, भारतीय जनता पार्टीने मला जर संधी दिली तर मी त्या संधीचं 100% सोनं करीन. कारण माझ्या रक्तातच असं आहे की मी जरी मनानं ठरवले की मला आज नाही आहे काम करायचं, तरी मला माझं रक्त असं शांत बसू देत नाही की नाही आपल्याला आज काम करायचंच आहे, आपल्याला बाहेर पडायचंच आहे आणि या उद्देशानं मी काम करतच असते. आणि जर मला साहेबांनी संधी दिली तर मी या संधीचं निश्चित माझ्या मागासवर्गीय आणि माझ्या भागातील मुस्लिम बांधव, मुस्लिम समाज जो आहे त्यांच्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे. मला खूप समाजसेवेची आवड आहे आणि हा नगरसेवक जर मी झाले तर त्याचा मला खूप फायदा होणार आहे, कारण मी समाजासाठी अगदी मनापासून मला सगळं काम करता येईल आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मला न्याय देता येतील आणि त्यांची कामं मला अगदी जलद गतीनं करता येतील. तरी मला प्रभागातील जे नागरिक आहेत त्यांनी कृपया साथ द्यावी आणि पक्षाने माझा नक्कीच विचार करावा. मनापासून धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.